आणि गेल्या काही दिवसांमध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं राज्यामध्ये राजकारणात वेगळे वारे वाहत आहेत. मराठीच्या मुद्द्यासोबतच आणखी एका मुद्द्यावरून दोनही भावांचं एकमत झालंय आणि तो मुद्दा आहे जनसुरक्षा कायद्याचा. या कायद्याला विरोध करत Raj Thackeray यांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला, ज्याला तितकंच आक्रमक उत्तर Devendra Fadnavis यांनी दिलं. बघूयात Raj Thackeray यांनी आज नेमकं काय वक्तव्य केलं होतं आणि त्याला फडणवीसांनी काय उत्तर दिले.
राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे यांनी अनेकदा भेट दिली. राज ठाकरेंसोबत चर्चा केली. औपचारिक अनौपचारिक अशा अनेक बैठका झाल्या. यावरून दादरमध्ये कॅफे उघडलाय अशी टीका राऊतांनी केली होती. एकंदरीत Raj Thackeray महायुतीसोबत येतात की काय अशी चर्चाही झाली. त्याची परिणती लोकसभा निवडणुकीत राज यांनी दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यात झाली. राज यांनी महायुतीसाठी सभा घेतल्या, त्याचा फायदा झाल्याचं खुद्द नारायण राणेंनी कबूलही केलं. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत Raj Thackeray महायुतीत सहभागी होण्याची दाट शक्यता असतानाच सरकारच्या एका धोरणाने यात मिठाचा खडा टाकला, ते म्हणजे राज्य सरकारचं त्रिभाषा धोरण. हे धोरण जसं सरकारने जाहीर केलं तसं राज ठाकरेंनी सरकारवर टीकेचे बाण सोडले. पण या धोरणामुळे राज्याच्या राजकारणाला दिशा देणारी आणखी एक बाब घडली. मराठीच्या मुद्द्यावरून राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. राज यांनी जल्लोष सभेत बोलताना याचं श्रेय चक्क फडणवीसांना दिलं.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
मला अतिशय आनंद आहे जर ते एकत्रित येत असतील तर त्यांनी जरूर एकत्रित यावं. फक्त मी कालच म्हटलं, <clears throat> Raj Thackeray आम्हाला प्रश्न विचारतात, तोच प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुमच्या काळामध्ये पहिली ते 12वी हिंदी सक्तीचा निर्णय का घेण्यात आला, हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.
इतकंच काय तर Raj Thackeray उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर देखील गेले होते आणि आता उद्धव ठाकरे गणेशोत्सवात राज ठाकरेंच्या घरी जाणार आहेत. ठाकरे बंधूंच्या वाढत्या जवळीकीसोबतच Raj Thackeray आणि फडणवीसांमधलं अंतर मात्र वाढत चाललंय. राज ठाकरेंसमोर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचा उल्लेख अनाजी पंत असा केला. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंनी सरकारवर प्रहार केला, त्यानंतर हे धोरण सरकारला रद्द करावं लागलं.
आता राज ठाकरेंनी सरकारच्या जनसुरक्षा कायद्यावरही टीका करत फडणवीसांच्या हेतूबद्दल शंका उपस्थित केली. तसंच फडणवीसांचं नाव घेत त्यांना हिंदी आणायची आहे असा थेट आरोप केला.
आता तुम्हाला म्हणे तुम्ही ह्या सगळ्या जमिनी आणि याच्यावरती म्हणे कायदा आणला राज्य सरकारने. तुम्ही कोण आहात? तर अर्बन नक्षल आहात, शहरामध्ये राहणारे नक्षल. तुम्ही जर विरोध केला, कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं. एकदा करूच देत. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल आणि शिकवता येईल याचा विचार करतोय, पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहेत त्यांना मराठी कशी येईल याचा विचार नाही मुख्यमंत्र्यांच्या मनात.
इतके दिवस राज ठाकरेंबाबत मौन असलेल्या फडणवीसांनी राज ठाकरेंच्या अंगावर जाण्याची भाषा केली आहे.
जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे. आंदोलकांच्या विरुद्ध हा कायदा नाही, सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे, त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट आहेत.
राज ठाकरेंची टीका शांतपणे सहन करत मागच्या दारानं भाजपची बोलणी सुरू असल्याची चर्चा होती. त्यामुळे भाजप नेते राज ठाकरेंबद्दल सौम्य भूमिका घेत होते. पण आता इतके दिवस सौहार्द, समन्वय, सोबतीची भाषा करणारे raj thackeray आणि फडणवीस आता एकमेकांना आव्हान देत आहेत. त्यामुळे raj thackeray आणि फडणवीसांमधलं अंतर किती वाढतं, ठाकरे बंधूंमधली जवळीक वेगळा राजकीय पर्याय निर्माण करते का हे बघावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.